मी Vaibhav Pawar आपले न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांच्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या आदमापूर गावचे जे बाळूमामाचे भाकणूकार आहेत, आदरणीय डोणेजी महाराज, गुरुमाऊली डोणेजी महाराज यांच्याशी मी एक चर्चा करणार आहे की महाराजांनी भाकणुकीमध्ये जे भारत पाकिस्तान युद्ध होणार असं म्हणलं होतं, ते बाकी पूर्णपणे खरं झालेलं आहे. आणि त्यानंतर मी महाराजांना विचारले आणि हे पण महामारी एक प्रकारची मोठी येणार आहे असं महाराजांनी भाकणुकीमध्ये म्हणलं होतं आणि महामारी पण आता सुद्धा परत एकदा कोरोनाच्या साथीने येत आहे. त्यावर मा- मामांना मी विनंती करतो की त्या विषयी काय बोलणार?
जय बाळूमामा. सर्वप्रथम भाकणुकीची व्याख्या सांगतो तुम्हाला. भाकणूक म्हणजे भविष्याचा वेध, वेध घेणाऱ्या घटना. मामा प्रत्येक वर्षी लाखोंच्या जम जनसमुदायाच्या मध्ये पाप मोचनी एकादशीला जो महादरबार होतो आदमापूरमध्ये, तिथं संचार घेतात आणि भाकणुकीमध्ये सांगतात. म्हणजे होणाऱ्या पुढील जे काही घटना असतात त्याचे सांकेतिक अगोदरच मामा देत असतात आणि त्याप्रमाणे आपलं वागलं पाहिजे. मामाने अगोदर सांगितलं होतं की भारत पाकिस्तान यांचं युद्ध होणार, हे कुणालाही वाटलं नव्हतं, कारण तशी परिस्थिती नव्हतीच. पण भाकणूक झाल्यानंतर एक दोन महिन्यात त्याचा प्रत्यंतर आलाच. आणि आता सुद्धा ते भाकणूक झाल्यानंतर एक दोन दिवसातच भूकंपाची सुद्धा तुम्ही बातमी कदाचित वाचली असेल. आणि आता सुद्धा कोरोनाचा धुमाकूळ चालू आहे. मामाने त्या त्यावेळेस सुद्धा बाळूमामाने आपल्या बातमीने सांगितलेलं आहे की कोरोनासारखी परिस्थिती पुन्हा उद्भवली, म्हणजे तशा पद्धतीने आपलं वागलं पाहिजे, हेच या माध्यमातून मामा सांगत असतात.
आणि मामांनी मरगुबाईच्या मंदिरामध्ये एक सांगितलं होतं की मरगुबाईला जो शरण जाईल त्याची महामारी पूर्णपणे, महामारी पटकी म्हणून एक रोग आला होता त्या काळात, मामांच्या काळामध्ये. ज्यावेळेस मरगुबाई मामांना सांगत होती त्यावेळेस मामांनी मरगुबाईला जो शरण जाईल, मरगुबाईच्या मंदिरात जो शरण जाईल ती महामारी पूर्णपणे ती खेचून घेईल, म्हणजे संकट आपलं दूर करेल. हे बरोबर आहे ना?
कसं आहे, देवीला शरण म्हणजे देव देवतेला आपण शरण गेलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, आपली संस्कृती टिकवली पाहिजे. जर संस्कृती जर टिकवली, निसर्गाचा आपण ऱ्हास नाही जर केला तर कुठल्याही प्रकारच्या अशा घटना घडणार नाहीत. हेच या पाठीमागून मामांना सांगायचं आहे. म्हणजे निसर्गाला जपा म्हणजे आपण व्यवस्थित राहील.
चालते, धन्यवाद.